आज राम जन्मानिमित्त देशासह जगभरामध्ये चैतन्याचं वातावरण आहे. रामाचा जन्मदिवस चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या नवमीला साजरा केला जातो. मुंबईच्या ओशिवरामध्ये दीडशे वर्ष जुन्या राम मंदिरामध्ये देखील राम जन्मोत्सव धूमधडाक्यामध्ये साजरा केला जातोय. सकाळपासूनच भाविकांची प्रचंड गर्दी मंदिर आणि मंदिर परिसरामध्ये पाहायला मिळते. मोठ्या संख्येने भाविक या ठिकाणी आलेले आहेत.
आज चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची नवमी आहे आणि याच दिवशी जगभरासह संपूर्ण देशभरामध्ये राम जन्मोत्सव जो आहे तो अतिशय चैतन्याच्या वातावरणात साजरा होताना आपल्याला पाहायला मिळतोय. मी सध्या मुंबईच्या ओशिवरा या भागात आहे, ज्या ठिकाणी दीडशे वर्ष जुनं असं राम मंदिर जे आहे या ठिकाणी सकाळपासूनच खरं तर मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी होताना आपल्याला पाहायला मिळते आहे. खरं तर अ, विविध कार्यक्रम जे आहेत ते मंडळ अ, म-, या मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून राबवले जातात. यामध्ये राम जन्मोत्सवाचा जो, अ, संपूर्ण कार्यक्रम आहे तो देखील या ठिकाणी राबवला जातो आणि त्याचसोबत मोठ्या प्रमाणात मुंबईकर जे आहेत ते या मंदिरात प्रभू श्री रामाचं दर्शन घेण्यासाठी या दिवशी जे आहे या नवमीला येत असतात आणि मोठ्या संख्येत आता देखील आपल्याला, अ, या ठिकाणी, अ, काही भाविक जे आहेत ते आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण, अ, पुजारी आहेत, अ, मंदिराचे, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. अ, महाराज, आज, अ, संपूर्ण देशासह, अ, जगभरामध्ये रामनवमीचा उत्सव जो आहे तो साजरा केला जातो आहे. आपल्या मंदिराला देखील दीडशे वर्षाचा इतिहास जो आहे तो लाभलेला आहे. नेमका इतिहास काय आहे? खरं तर, अ, रेल्वे स्टेशनला देखील याच मंदिराच्या नावाने नाव देण्यात आलेले अशी माहिती मिळते. काय नेमकं आहे?
तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्या समस्त महाराष्ट्राला आणि महाराष्ट्राच्या बाहेर अत्यंत राम भक्तांना सुद्धा रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. विशेष या रामचंद्रांचं सांगायचं झालं तर अठराशे एकोणीस सालपासून या मंदिराचा विशेष करून कार्यभाग जो आहे गोरेगावकर परिवार जो आहे तो हा बघत आहे. पण भगवंताच्या ज्या मूर्ती आहेत त्या सर्वसाधारणतः चारशे वर्षापूर्वीच्या असाव्यात असा शोधकारांचा अभ्यास आहे.
मोठ्या प्रमाणात भाविक जे आहेत ते आता दर्शनासाठी या मंदिरात रांग लावत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील मोरेसह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, मुंबई.